तर तसं काय मी थोडक्यात उरकणार आहे. ऑनलाईन नंतरचं हे ऑफलाईन ट्रेनिंग, या ट्रेनिंगला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण का या ट्रेनिंगसाठी इतके आपण उत्सुक होतो की केव्हा एकदा सुरू होईल, केव्हा एकदा सुरू होईल. कारण का या ऑनलाईन ऑफलाईन ट्रेनिंग करता या पडद्यामागं भरपूर हालचाली झालेल्या आहेत, भरपूर कष्ट झालेले आहेत, ते तुम्हाला मला माहिती नाही. आणि या ऑफलाईन ट्रेनिंग करता हराळे, पाटणकर साहेब यांचा अत्यंत अत्यंत कष्ट आहे. आणि आपल्याला जे गुरु लाभले, आपल्या आयुष्यात बरेच गुरु लाभतात. आता 2 सेकंदापूर्वी काय काय चर्चा ऐकली आपण की गुरु लाभलेले आहेत ते आपल्याला Vaibhav Patankar सर. हे पाटणकर सरांसारखा गुरु आपल्याला लाभणं म्हणजे हे महत्भाग्य आहे. कारण काय पाटणकर आडनावाची आपण जर का फोड केली, बघा Vaibhav Patankar, पाटणकर आडनावाची जर का आपण जर फोड केली तर पा म्हणजे पाठीवर हात ठेवून, तुमच्या आमच्या पाठीवर हात टेकून टनभर ज्ञान देणार. उसाचा सिंगम आहे, उसाचा सीझन आहे, <laughs> त्यामुळे लक्षात घ्या, पाठीवर हात ठेवून टनभर ज्ञान करता कर जोडून उभा असलेलं व्यक्तिमत्व, वैभव संपन्न व्यक्तिमत्व म्हणजे Vaibhav Patankar. असं हे Vaibhav Patankar सर आपल्याला लाभले, आपल्याला ट्रेनिंग मिळालं. ज्यांना ट्रेनिंग नाही मिळालं ते खरोखरच जखमी आहेत. ते अंतर्मनात जखम ही वरची जखम कुणालाही दिसते, आलेले बळाबळा रक्त व्हायला वाईट झालं, पण अंतर्मनात जखम असते ती कुणाला दिसत नाही. कारण का ती जखमच मुळात अशी असते की अंगावरच्या जखमा दिसतील रक्त वाहते लाल लाल, त्या रक्ताचा रंग पाहून जखमीवरती हात फिरवा. जखम मनी रक्त नाही दया नाही येई कोणाला, मलमपट्टी कोठे करावी घाव त्याचा हृदयाला. ज्याला जखम त्यालाच नसे, रक्त म्हणजे अश्रू असे, त्या रक्ताला रंग नसे, दयेच्या हात पुढे येणार कसे. झिंझिंज्या नाकातील नसा अपेक्षेने गाठला असा, तो तरी हात पुढे करेल कसा, नुसताच रडला ढसा ढसा. अशा प्रकारे ज्यांनी जे ट्रेनिंग घेतलेलं नाही आहे त्याची जखम आहे. आपल्याला हे ट्रेनिंग लाभलेलं आहे. हे ट्रेनिंग घेण्यापूर्वी म्हणजे आता आम्ही 49 वर्षाचे झालो, 20-22 वर्षापूर्वीचा आमचा वर्कशॉप सुरू झाला. त्यावेळी अर्धवट ज्ञानात काहीतरी करत होतो आणि अर्धवट ज्ञानात ज्यावेळी आम्ही कामं करत होतो तो बघा, तो माझ्या लग्नाचा काळ होता. त्यावेळी माझी पत्नी नाव घ्यायची, तर ती काय नाव घ्यायची, माझ्या उखाणा म्हटला की लग्न समारंभात उखाणा घ्यायला होता, तसं माझ्या पत्नीला घ्यायला ती पत्नी नाव घ्यायची माझं, की महादेवाला फुल वाहते खाली झुकून. लगेच म्हणायचं हे जुनंच झालं की नाही नाही नवीन आहे म्हणायची. महादेवाला फुल वाहते खाली झुकून, रवींद्रराव काम करतात छन्नी हातोडी ठोकून. असा तो काळ होता. माझी पत्नी मी ज्यावेळी शिकायला होतो, अर्धवट ज्ञानात काम करत होतो, त्यावेळी ती उखाणा घ्यायची, महादेवाला फुल वाहते खाली झुकून, महादेवाला फुल वाहते खाली झुकून, रवींद्रराव काम करतात छन्नी हातोडी ठोकून. आता मात्र बदल झालाय. ऑनलाईन ट्रेनिंग मी घेतले, हे ऑफलाईन ट्रेनिंग मिळालंय आणि या आधारे मी निश्चित कुशल कामगार झालो. आणि या झालेल्या कुशलतेमुळं आता तिने नावात बदल केला आहे. ती काय नाव घेते माहिती आहे?
ती नाव घेते, इकडचं तिकडचं घेऊन ज्ञान, ED to MA मधून घेऊन ज्ञान रवींद्रराव बनवतात मोपेडचं यान. म्हणजे एवढी कुशलता आता आमच्यात हळूहळू यायला लागली आहे. जाता जाता या असोसिएशनला एवढीच विनंती करतो की जिथे अंधार आहे, जाता जाता एकच सांगतो, ज्ञान ज्योती तेवत्या ठेवा जिथे अंधार आहे. ज्ञान ज्योती तेवत्या ठेवा जिथे अंधार आहे. Thank you, thank you.